प्रत्येकाने काय असं होत नाही. कोणी पण उठून सूट म्हणायचं की काय संविधान बदललं, ती नॅरेटिव्ह असते. ती एक ज्यांनी कोणी केली महाविकास आघाडीच्या बाजूने जर विचार केला तर एक नंबर का तुम्ही डायव्हर्ट केले सगळे मतदान कोणाचे मागासवर्गीय समाज. खरं तर मला हे जातपात पटत नाही. मला अधिकार दिला कोणी? यांना त्यांना कोणाला मागासवर्गीय होण्याचा अधिकार दिला कोणी? मी कोण? ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव ही संकल्पना मांडली, आज काय सांगणार हा ओबीसी माळी साळी हे जात आली कुठून? त्यावेळेस ज्या जे काम करत होते त्याच्यामुळं संपूर्ण त्यांची जात ठरवली कोणी? या लोकांनी. तेवीस मार्च चौऱ्याण्णवचा जी आर तुम्ही जर वाचा, नोटिफिकेशन, मी होतो, साक्षी होतो त्यावेळेस हे सगळे बसले. कधीतरी पत्रकारांनी ह्या सगळ्या लोकांना त्याच्यावरती भर घातला पाहिजे. तेवीस मार्च चौऱ्याण्णवचा जी आर काय तुम्ही देऊन टाकला यांना हे आरक्षण धनगर समाजाला, माळी समाजाला, वंजारी समाजाला, अहो द्या ना. मग आता जनगणना जर होत असेल तर करा ना, कशाला उगीच हे करताय? जनगणना करा. दहा वर्षानंतर जनगणना अपेक्षित असते. आज दहा वर्ष केव्हा ओलांडून गेले, कशाला लोकांमध्ये दुफळी निर्माण करायचं काम होतं? जनगणना करा, जाती न्याय जनगणना करा, ज्यांना जे पाहिजे त्यांना देऊन टाका. आज जरांगे पाटील किती जरी म्हणत असेल, काय चुकीचं? मंडल आयोग ज्यावेळेस बी पी सीचं सरकार होतं केंद्रामध्ये, चूक त्यांची आहे आणि नातं पण लागतं आमचं आत्यांकडनं, की ज्यांना त्यावेळेस जाऊन भेटलो. मी काय म्हटलं, पदावर म्हणलं अपॉइंटमेंट घेतली, म्हणलं पी एम साहेब म्हणलं असं करू नका. उत्तर त्यांच्याकडनं, ते सुद्धा राजे राजघराणं हे अपेक्षित नव्हतं. ते म्हणलं आम्हाला पण आमची वोट बँक क्रिएट आहे, जनता दलचं गव्हर्नमेंट म्हणलं, पण त्याचे पुढचे परिणाम मला दिसत होते. आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली. बघा तुम्ही बारकाने, माझ्यावरती विश्वास ठेवू नका, तुमचे गुगल बिगल याच्यावरती तुम्ही संशोधन करा. मी फक्त बोलतोय कारण की मी त्याला साक्षीदार आहे सगळ्यांना. त्यावेळेस शरद पवार साहेब त्याचं होते, त्यांनी पाय ठेवायला पाहिजे होतं, त्यांनी सांगायला पाहिजे की हे करा ते करा, हे चुकीचं आहे. का केलं? आज मराठा समाजाचा विचार केला, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणजे कोणी पण घ्या ना, कुठल्या जातीतला घ्या, मी तर जातपात मानत नाही. जी जाता जाता जात नाही ती जात आहे. कशा करता कोणी निर्माण केली माहीत नाही, त्या काळात झाली काय ते झालं ते. आज त्याचा आधार घेऊन प्रत्येक जण फक्त व्यक्ती स्वार्थापोटी त्याचा वापर करतो आणि तुमचे मतं मिळवण्यासाठी. याच्या पलीकडे काय नाही.